कोपरगाव वकील संघाच्या सन 2017-18च्या नूतन कार्यकारिणीचा पदग्रहण सोहळा न्यायाधीश महोदय आणि विविध मान्यवरांच्या उपस्थितीत कोपरगाव येथे संपन्न झाला. या पदग्रहण सोहळ्याकरता जिल्हा आणि सत्र न्यायाधीश MYAK Shaikh, जिल्हा सत्र न्यायाधीश AP Raghuvanshi, दिवाणी न्यायाधीश AP Mohite, दिवाणी न्यायाधीश VR Agarwal, दिवाणी न्यायाधीश क स्तर वर्ग 1 SS Shinde, सहकार न्यायाधीश वर्ग 2 JM Kakade, दिवाणी न्यायाधीश क स्तर वर्ग 1 PN Deshpande, दिवाणी न्यायाधीश क स्तर वर्ग 1 RM Shaikh आदींसह ज्येष्ठ विधिज्ञ RT Bhavar, RM Jape, Balasaheb Kadu, advocate Ashok Wahadne, advocate Haribhau Raktate, advocate Sahebrao Khalkar, advocate Bhimrao Gangavane, Shantanu Dhorde, SD Kulkarni, SM Wagh, Babasaheb Naikwade, advocate Wable, advocate SD Awtade, Ashok Tupke, AG Shaikh, RJ Shaikh, advocate Nitin Gangavane, advocate Deepali Joshi, advocate Deepali Joshi, advocate Seema Moradgan, advocate Prerna Patni आदींसह सिनियर, ज्युनियर, महिला, पुरुष विधिज्ञ आवर्जून उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक माजी अध्यक्ष जयंत जोशी यांनी केलं. कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा आणि दीपपूजनानं झाली. यानंतर मान्यवरांचा सत्कार माजी पदाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आला. मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये नूतन पदाधिकाऱ्यांना माजी पदाधिकाऱ्यांनी सन्मानित बॅच आणि सत्कार करत स्वाक्षरी करून माजी अध्यक्ष जयंत जोशी यांनी नूतन अध्यक्षा सौ पूनम गुजराती, माजी उपाध्यक्ष ॲडव्होकेट नरेंद्र संचेती यांनी ॲडव्होकेट योगेश जाधव यांना, तर माजी सेक्रेटरी ॲडव्होकेट महेश भिडे यांनी ॲडव्होकेट मनोज कडू, महिला उपाध्यक्षा ॲडव्होकेट ज्योती भुसे यांनी ॲडव्होकेट गीतांजली जाधव यांना, तर माजी खजिनदार ॲडव्होकेट यतीन अवताडे यांनी ॲडव्होकेट विलास सुपेकर, तर माजी सहसचिव प्रकाश बोलगमवार यांनी गणेश मोकळ यांना पदग्रहण सुपूर्द केले. याप्रसंगी नूतन अध्यक्षा ॲडव्होकेट पूनम गुजराती आणि नूतन सचिव ॲडव्होकेट मनोज कडू यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
सर्वप्रथम कोपरगाव येथील वकील संघाचे प्रथम महिला अध्यक्ष म्हणून माझी निवड करून मला काम करण्याची संधी दिल्याबद्दल मी सर्वांचे हार्दिक आभार मानते. कोपरगाव वकील संघात यावर्षी मी अनेक प्रकल्प राबवण्याचा मी माझ्या पदाधिकाऱ्यांसमवेत घेण्याचा माझा मानस आहे आणि कोपरगाव येथील बार व बेंच यांच्यात नेहमीच समन्वय आहे आणि बार आणि बेंच यांच्या समन्वयानं काही अभिनव प्रकल्प घेण्याचा मानस आहे. त्यामध्ये काही व्याख्यानमाला आयोजित करण्याचाही विचार आहे. तसेच आमच्या कोपरगाव वकील संघाची जी इमारत जुनी झालेली आहे, त्या न्यायालयीन इमारतीचे बांधकामाचा जी काही त्याच्यासाठी प्रयत्न करावे लागतील, ते प्रयत्न मी निश्चितपणे करेल आणि त्यासाठी सर्व बार मेंबर्स, सर्व सिनियर्स, ज्युनियर्स यांचे आणि न्यायाधीशांचे मला निश्चितच सहकार्य होईल अशी आशा व्यक्त करते. यावर्षी मी प्रथम महिला वकील अध्यक्ष झाल्यामुळे निश्चितच काही महिलांसाठी काही उपक्रम घेण्याचा माझा मानस आहे. त्यामध्ये आमच्या वकिली क्षेत्रात अभ्यास फार महत्त्वाचा असतो आणि लायब्ररी पण फार महत्त्वाची असते. त्यामध्ये नवीन नवीन पुस्तकांची भर घालून स्वतंत्र महिला कक्ष निर्माण करून त्यामध्ये सर्व महिलांनी त्यामध्ये निश्चिंतपणे अभ्यास करून आपलं करिअर उज्ज्वल करावं असे माझे निश्चित प्रयत्न राहतील आणि यासाठी सर्वांनी आपल्याला साथ देतीलच अशी अपेक्षा व्यक्त करते. आणि पुनश्च एकदा कोपरगाव वकील संघ व सर्वांचे ज्यांनी मला माझी निवड केल्याबद्दल आणि प्रथम महिला अध्यक्ष म्हणून मागील 136 वर्षात माझी निवड पहिल्यांदा झालेली आहे, त्याचाच मला सार्थ अभिमान आहे आणि याची मी सर्वांना ऋण व्यक्त करते आणि पुनश्च एकदा धन्यवाद देते.
सर्वाधिक मताने मला निवडून दिल्याबद्दल प्रथम तर वकील संघाचे मी या ठिकाणी आभार मानतो. तसेच या नवीन वर्षात नवीन कार्यकारिणी समवेत आम्ही विविध उपक्रम कोपरगाव वकील संघासाठी घेणार आहोत. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास सर्व वकील आमचे सदस्यांचे वाढदिवस साजरे करणे, तसेच कोर्ट आवारात वृक्षारोपण करणे, तसेच कायदेविषयक शिबिर जे याच्या आधीच्या कार्यकारिणीने घेतले आहे ते देखील आम्ही पुढे कंटिन्यू करणार आहोत की जेणेकरून ज्युनियर जे वकील बंधू आहेत, जे ज्युनियर वकील भगिनी आहेत त्यांना देखील या ठिकाणी मार्गदर्शन व्हावं यासाठी ते शिबिर आम्ही आयोजित करणार आहोत. तसेच या ठिकाणी जे मोठे उपक्रम आहे, कोर्टाची इमारत आमची मोडकळीस झालेली आहे ती देखील आम्ही नवीन करण्यासाठी पाठपुरावा आम्ही करणार आहोत. असे छोटे मोठे सर्वच उपक्रम व जास्तीत जास्त उपक्रम आमचा घेण्याचा मानस आहे. आजकालच्या धकाधकीच्या जीवनात आपण जर बघितलं तर आरोग्याचा प्रश्न हा भेडसावत आहे. आमच्या इथे देखील वकील वर्ग मोठ्या प्रमाणात आहे, त्यांना देखील आम्ही एक मोठं सर्व रोग निदान एक आरोग्य शिबिर घेण्याचा आमचा या ठिकाणी मानस आहे व जास्तीत जास्त उपक्रम घेऊ. तसेच आम्हाला आमच्या वकील संघाने जे आमच्या अध्यक्ष आहे गुजराती मॅडम, त्यांना मला आमचे उपाध्यक्ष योगेश जाधव यांना बहुसंख्य मताने या ठिकाणी निवडून दिलं आहे. त्यामुळे आमच्या वकील संघाच्या विश्वासाला कुठेही तडा न जाऊ देता आम्ही या ठिकाणी जास्तीत जास्त उपक्रम करून आमचे वर्ष कारकीर्द ही यशस्वी ठरू अशी मी आपणाला ग्वाही देतो. धन्यवाद.
या कार्यक्रमाकरता गोदावरी दूध संघाचे चेअरमन आणि जिल्हा परिषद सदस्य राजेश परजणे, नगराध्यक्ष विजय वहाडणे, राष्ट्रवादीचे युवा नेते आशुतोष काळे, संजीवनी कारखान्याचे व्हाईस चेअरमन शिवाजी वक्ते, कर्मवीर शंकरराव काळे कारखान्याचे व्हाईस चेअरमन कोळपे, ज्येष्ठ नागरिक सेवा मंचाचे छोटूभाई जोगनपुत्रा, प्रभाकर बोरावके, माजी नगराध्यक्ष पद्मकांत कुदळे, प्रसिद्ध उद्योगपती कैलास ठोळे, प्रियदर्शनी इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्षा पुष्पाताई काळे, चंद्रकांत ठोळे, माजी नगरसेवक बबलू वाणी, विनायक गायकवाड, सतीश गुजराती, मनोज अग्रवाल, ॲडव्होकेट वसंतराव कपिले आदींसह विविध क्षेत्रातील राजकीय सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ॲडव्होकेट मनोहर येवले तर आभार नूतन सचिव ॲडव्होकेट मनोज कडू यांनी मानले. न्यूज रिपोर्टर युसुफ रंगरेजसह camera person Asif Rangrez, S9 media, Kopargaon.